नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी गजानन काळे आपलं मनपूर्वक स्वागत करतोय. मित्रांनो, अनुदानावर ट्रॅक्टर घेण्यासाठी ऑनलाईन पद्धतीने फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे याची परिपूर्ण माहिती आज आपण या ठिकाणी घेणार आहोत. त्याचप्रमाणे बऱ्याच लोकांच्या मनामध्ये एक प्रश्न आहे की पन्नास टक्के अनुदानावर ट्रॅक्टर मिळतं का, ह्याचं देखील उत्तर या व्हिडिओमध्ये आपल्याला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सबस्क्राईब करा आणि बेलवरती क्लिक करा. अशीच महत्त्वपूर्ण माहिती भविष्यात देखील आपल्याला मिळत राहणार आहे. तर काय करायचं आहे मित्रांनो, महाडीबीटी पोर्टलवर यायचं आहे. याचा लिंक खाली आपल्याला डिस्क्रिप्शन मिळून जाईल, त्या ठिकाणी क्लिक करून या ठिकाणी आपण पोहोचणार आहात. आल्यानंतर अर्ज लॉगिन वरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी फार्मर I D मागेल. फार्मर I D आपल्याला आपल्याकडे असेल तर टाकू शकता, नसेल तर तुमचा शेतकरी ओळखपत्र क्रमांक जाणून घेण्यासाठी येथे क्लिक करा. याच्यावरती क्लिक करून या ठिकाणी आधार नंबर टाकून गेट ओ टी पी वरती क्लिक करून पण जाणून घेऊ शकता. विदाउट ओ टी पी पाहायचं असेल तर आपल्याला ॲग्रीस्टॅकच्या वेबसाईटवरती यायचं आहे. या ठिकाणी ह्याचा पण लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेला आहे, त्या ठिकाणी क्लिक करून आपण या ठिकाणी पोहोचणार आहात. त्यानंतर चेक एनरोलमेंट स्टेटसवरती क्लिक करायचं आहे. आधार नंबर टाकून चेक केला तर आपल्याला फार्मर I D दिसेल, तो घेऊन या ठिकाणी टाकू शकता. त्यानंतर ओ टी पी पाठवावरती क्लिक करून घ्यायचं आहे. फार्मर I डीला लिंक असलेल्या मोबाईलवर एक ओ टी पी मिळून जाईल, तो ओ टी पी या ठिकाणी टाकून ओ टी पी तपासावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर लॉग इन होईल. लॉग इन झाल्यानंतर आपल्यासमोर वैयक्तिक माहिती दिसेल. पहिल्यांदाच आपण लॉग इन केला असेल या पोर्टलवर तर आपल्याला काय करायचं आहे, जात, श्रेणी आणि अपंगत्व निवडावरती क्लिक करून घ्यायचं आहे. या ठिकाणी निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर आपलं जे कास्ट असेल ते कास्ट निवडायचं आहे. एस सी किंवा एस टी असेल तर कास्ट निवडून जात प्रमाणपत्र अपलोड करून घ्यायचं आहे. त्यानंतर अपंगत्व असेल तर येस करायचं आहे आणि प्रमाणपत्र, अपंग प्रमाणपत्र अपलोड करून घ्यायचं आहे. नसेल तर नो करा. त्यानंतर सेव्ह करून घ्यायचं आहे. त्यानंतर पहिल्यांदा आपण लॉग इन केला असेल तर बँक तपशील देखील आपल्याला अपडेट करणं गरजेचं आहे. त्यानंतर ट्रॅक्टरला अर्ज करण्यासाठी घटकासाठी अर्ज करावरती क्लिक करून घ्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही ऐकलं असेल की पन्नास टक्के अनुदानावर ट्रॅक्टर मिळतं, ही बातमी खरी आहे का? हो, ही खरी आहे, पण कधी मिळतं हे जाणून घेणं देखील गरजेचं आहे. आपल्याला दोन प्रकारचे सबसिडी मिळतात कृषी यांत्रिकीकरणमधून. एक एक लाख रुपये सबसिडी आहे, दुसरा जो आहे सव्वा लाख रुपये, एक लाख पंचवीस हजार रुपये. दोन्हीपैकी कुठलं तरी एक सबसिडी आपल्याला घेता येतं. पण पन्नास टक्के सबसिडी कधी मिळते? समजा आपण आता आपल्याला एक लाख रुपये सबसिडी मिळणार आहे आणि तुम्ही दोन लाखाच्या आत जर ट्रॅक्टर खरेदी केली, दोन लाखाच्या आतील रकमेचं, तर त्या कंडिशनमध्ये तुम्हाला पन्नास पन्नास टक्के सबसिडी मिळणार आहे. उदाहरणासाठी सांगतोय, तुम्ही दीड लाखाचा जर ट्रॅक्टर घेतलात तर आपल्याला पन्नास टक्के रक्कम मिळणार. त्यावेळी एक लाख रुपये सबसिडी मिळणार नाही, त्यावेळी तुम्हाला पन्नास टक्के सबसिडी मिळणार, म्हणजेच पंच्याहत्तर हजार रुपये सबसिडी मिळणार.
पण तुम्ही दोन लाखाच्या पुढे कितीचं जरी ट्रॅक्टर घेतलात, पाच लाख, दहा लाख, पंधरा लाख, तरी सुद्धा तुम्हाला एकच लाख रुपये सबसिडी किंवा सव्वा लाख रुपये जे कुठलं स्कीम असेल त्यानुसार आपल्याला सबसिडी मिळेल. पण पन्नास टक्के म्हणजे तुम्ही दहा लाखाचा ट्रॅक्टर घेतला तर पाच लाख मिळेल का? नाही, अजिबात मिळणार नाही. हे तुम्ही गोंधळून जाऊ नका, व्यवस्थित माहिती घ्या. तर तर आपल्या लक्षामध्ये आलं असेल की पन्नास टक्के सबसिडीवर ट्रॅक्टर मिळणं शक्य नाही, कारण आता कितीही कमी किमतीचे ट्रॅक्टर घ्या ते चार लाखाच्या पुढे तुम्हाला ट्रॅक्टर मिळतात. तर अशा स्थितीमध्ये तुम्हाला दोन लाख सबसिडी मिळू शकत नाही. तर हे पन्नास टक्केच्या सबसिडीवर कुणालाही ट्रॅक्टर मिळू शकत नाही. तरी देखील आपल्या मनामध्ये काही शंका असतील किंवा प्रश्न असतील किंवा तांत्रिक गोष्टी तुम्हाला पूर्णपणे समजून घ्यायची असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, गावामध्ये असलेल्या कृषी सहाय्यक यांना भेटायचं आहे आणि त्यांच्याकडून परिपूर्ण माहिती घ्यायची आहे, किंवा तालुक्याच्या ठिकाणी असलेल्या तालुका कृषी अधिकारी कार्यालयामध्ये जाऊन देखील आपण परिपूर्ण माहिती घेऊ शकता. आपला उद्देश आहे ऑनलाईन फॉर्म कशा प्रकारे भरायचा आणि त्यामध्ये येणारे आपल्याला तांत्रिक अडचणी येत असतील तर ते सोडवणं, हेच उद्देश या व्हिडिओचा आहे. आणि आता आपण अर्ज करूया ऑनलाईन पद्धतीने कशा प्रकारे अर्ज करायचा आहे मी आपल्याला सांगतोय. त्यापूर्वी अजून एकदा आपल्याला विनंती करतो, अजूनपर्यंत आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेलवरती क्लिक करा. आता बाबी निवडावरती क्लिक करून घेतोय कृषी यांत्रिकीकरण समोर. तर आपल्या समोर आपल्याला काय करायचं आहे, आता आपल्या समोर हा फॉर्म ओपन होईल. यामधून मुख्य घटक निवडा मध्ये मुख्य घटक निवडून घ्यायचा आहे. यामध्ये कृषी यंत्र अवजाराच्या खरेदीसाठी अर्ज आहे, यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. तपशीलमध्ये ट्रॅक्टर निवडायचा आहे. ड्राईव्हमध्ये टू व्हील ड्राईव्ह पाहिजे की फोर व्हील ड्राईव्ह, तुमच्या इच्छेनुसार. तुम्ही बागेत वगैरे औषध फवारणी वगैरे करत असाल, चिखलामध्ये वगैरे वापर असेल तर तुम्ही फोर व्हील ड्राईव्ह निवडू शकता, किंवा तुम्हाला टू व्हील ड्राईव्ह पाहिजे असेल तर टू व्हील ड्राईव्ह देखील आपण निवडू शकता. जे तुम्हाला हवं आहे तुम्ही ते निवडू शकता. मी फोर व्हील ड्राईव्ह निवडतोय. त्यानंतर यामध्ये आपल्याला वीस एच पी पर्यंत पाहिजे की वीस पासून चाळीस पर्यंत पाहिजे, त्यानंतर चाळीस पासून ते पन्नास पर्यंत, पन्नासच्या पुढे आपल्याला एच पी निवडून घ्यायचं आहे. मी या ठिकाणी वीस ते चाळीस एच पी पर्यंत निवडून घेतोय. त्यानंतर या ठिकाणी पूर्वसंमतीशिवाय मी खरेदी करणार नाही याच्यावरती क्लिक करून घेतोय. त्यानंतर जतन करावरती क्लिक करून घेतोय. त्यानंतर सेव्ह झालेला आहे, मेनूवर जावरती क्लिक करतोय. त्यानंतर आणखी काही बाबी निवडायची असेल तर ते निवडून घेऊ शकता तुम्ही. त्यानंतर अर्ज सादर करावरती क्लिक करायचा. त्यानंतर पहावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला ट्रॅक्टर दिसेल. त्यानंतर अटी व शर्तीवरती क्लिक करून अर्ज सादर करावरती क्लिक करायचं आहे. देयक सक्सेस झालेला आहे, कारण मी या अगोदर पेमेंट केला होता. एका आर्थिक वर्षामध्ये फक्त एकदाच पेमेंट करावं लागतं. त्यानंतर या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला लागू केलेल्या घटकवरती क्लिक करून आपण लागू केलेले घटकवरती क्लिक करून आपण जे आपण अर्ज भरले आहेत, अर्ज केले आहेत त्याची आपल्याला माहिती मिळेल. आपल्याला छाननी अंतर अर्जामध्ये निवड झाल्यानंतर छाननी अंतर्गत अर्जामध्ये दिसेल. निधी वितरित म्हणजेच सबसिडी मिळाल्यानंतर यामध्ये दिसेल, रद्द केल्यानंतर यामध्ये दिसेल, पेमेंट प्रलंबित सबसिडी अजून मिळाली नसेल तर यामध्ये दिसेल. तुम्ही एखादा अर्ज कॅन्सल करायचा असेल तर कॅन्सल सुद्धा करू शकता. कशा प्रकारे करायचं मी सांगतोय. कॅन्सलवरती क्लिक करायचं आहे. ओकेवरती क्लिक केल्यानंतर O T O T P जाईल. मोबाईलचा ओ टी पी या ठिकाणी टाकायचा आहे आणि आपला फॉर्म अप्लिकेशन रद्द करायचा आहे. अशा प्रकारे रद्द सुद्धा करू शकता. रद्द करताना लक्षात ठेवा, जो आपला मूळ अर्ज आहे, पहिलं केलेला अर्ज, तो जर रद्द केला तर आपल्याला पेमेंट पुन्हा करावं लागेल. एका आर्थिक वर्षात फक्त एकदाच पेमेंट करावं लागतं. त्यानंतर पोच पावती करण्यासाठी या ठिकाणी पाहू शकता, पावती पहावरती क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला पोच पावती दिसेल. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपल्याला नक्की आवडला असणार आहे. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, इतर मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.